उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक एक मिनिट, ह्याला ह्याला जोडून घेऊ ना पहिल्यांदा. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलीसला कधी फोन लावत नाही. त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावरती कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावरती पोलीस जे काही कलम लागलेले आहेत त्या कलमाप्रमाणे कारवाई करील.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र dhananjay munde यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप का गेले?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरे घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलतो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> Santosh Deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेव्हा ठेवलंय आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेव्हा ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीटबद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
तर मी मंत्री झाले, मी कुठेतरी एकंदरीत त्या म्हणतायत तुम्ही राजकीय
अण्णा, परंतु पंकजाताई म्हणतात की सुरेश धसांना
नार
पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल
नाही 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 मी टीका काय करतोय की संतोष देशमुख सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः संतोष देशमुखच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक dhananjay mundeंच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस dhananjay mundeंचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्यांना म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमकं तमकं. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच सुरेश धस यांना
अहो
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती पंकजा मुंडे आणि dhananjay munde मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली असा सुद्धा त्यांचा
मंत्री झाल्यानंतर
नाही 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 ते कोणाकडे बळावली? तुम्ही दोघंही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून तुम्ही बळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्र प्रमाण बघा, सगळं परळी, बाकीचं काय राख परळी, वाळू परळी, सगळं काही तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
परंतु त्यांनी भाजपामध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
बीडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. मात्र या व्हिडिओमध्ये आता dhananjay deshmukh यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय. dhananjay deshmukh यांचे ते सहकारी आहेत जे मारहाण करतात. अजून एक व्हिडिओ बीडचा समोर आला आहे.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करतो.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
कार्यक्रमामध्ये म्हणाला होता, एबीपी माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन त्याला सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे अशा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल असे माझे आशा.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतायत की तुम्हाला सह आरोपी करा. अजय मुंडे म्हणतायत.
एक मिनिट ऐका, अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. आणि माझं धनंजय मुंडेंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
हा विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा.
खोक्याचा बोका पण सापडला पाहिजे.
शंभर टक्के खोक्या बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं. मला काय माहिती.
पण अण्णा, तुम्ही म्हणतात की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंच्या विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण धसांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार
तुम्हाला काही
मग शंभर टक्के करणार, आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
त्या म्हणतायत की मी राष्ट्रीय नेता आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिले का?
पंकजा मुंडेंची तक्रार करणार, पंकजा मुंडेंची तक्रार करणार.
पण
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही, त्यांचे जे थोरले भाऊ आहेत ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा, पंकजा मुंडे अण्णा, एक शेवटचा प्रश्न.
लहान, एक मिनिट ऐका, लहान लेकरांना मी बोलणार नाही.
अण्णा, अण्णा पंकजा संदर्भात शेवटचा.
जो अजय आहे तो खूप लहान आहे, अजयला बोलायला लावलेलं आहे.
अण्णा
कोणी बोलायला लावलेलं ते माहिती आहे.
आता समोर बघून इकडे.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा, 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 पंकजा मुंडे संदर्भात.
तुम्ही पंकजा मुंडेंची लेखी तक्रार करणार आहात?
अण्णा, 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 पंकजा मुंडे
ओडीएम आहे, इकडं काय
पण त्यांनी
पंकजा
हे ठरलं ना,
तुमच्याशी तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का? तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे.
फडणवीस
मला समज देण्याचं काय कारण?
तुमच्याशी काय बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काही बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि बीड जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कसं काय राष्ट्रीय सचिव असू शकतो? त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरा सुरेश धस, मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. बीड जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
हा, पक्षविरोधी कारवाईसाठी तुम्ही पत्र लिहिणार का?
बीड मुंडे मुक्त करायचं आहे का तुम्हाला?
संतोष काय? आणि हे जे चाललंय ना खोक्या बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं, जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे, आरसा आरोपी व्हायला भाजीपाला आहे काय? कसे बी आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना, काही नसताना असं आरोपी कसे होते?
जुने व्हिडिओ का काढले जातात?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही.
सोळंके
तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे. आणि संतोष देशमुख खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
बीड मुंडे मुक्त व्हावा अशी काही चळवळ सुरू आहे का?
काय एकंदरीत ही गांभीर्यता कमी केली जाते का? कारण एक जो व्हिडिओ, एक मिनिट, एक जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहेत, त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा हा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ आता तुमच्या विरोधातले बाहेर येत आहे सोशल मीडियावरती.
ठीक आहे, एक मिनिट. आता जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती रीतसर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी.
हा हा
आमच्या इथं तर तो व्हिडिओ जो आलता ते बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता. मी स्वतः माझ्या इथल्या पी आयला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा.
हा बगल दिली जाते संतोष देशमुख प्रकरणाला, प्रमुख प्रकरणाला तुमच्या बगल देण्याचा प्रयत्न होतो.
हे लक्ष भडकाव. आता बीड जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत. मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळत आहेत.